श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदिलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पंचवीस सप्टेंबर अखंड अनुसंधान ठेवण्याकरिता काय करावे भगवंताने आपल्याला बुद्धी दिली आणि ती चालवूनच आपण काम करतो म्हणजे भगवंतच आपल्याकडून सर्व कर्मे घडवीत असतो त्याच्या प्रेरणेनेच सर्व घडते आहे अशी भावना प्रत्येक कर्मामध्ये ठेवली म्हणजे भगवंताविषयी प्रेम जळते जे जे काही करायचे ते भगवंताकरिता करावे म्हणजे पाप पुण्याची बाधा आपल्याला होणार नाही एकदा कबीराच्या घरी पाहुणे आले घरात तर त्यांना जेऊ घालायला काही नव्हते आणि अतिथीला भगवत स्वरूप पाहावे असे शास्त्र आहे तेव्हा कबीराने त्यांना पुरेल इतक्याच धान्याची चोरी केली चोरी करणे हे वाईट असले तरी भगवंताकरिता केल्यामुळे के तिचे पाप त्याला लागले नाही निदान कर्म झाल्यावर तरी भगवंताचे स्मरण करून ते त्याला अर्पण करावे म्हणजे हळूहळू जो अभिमान आहे तो कमी होऊन भगवंतावर प्रेम जडेल आपण भगवंताचे आहोत जगाचे नाही असा एकदा दृढनिश्चय करावा आपण मनुष्य आहोत याची जाणीव जितकी दृढ असते तितका हा निश्चय दृढ असावा तथापि हे साधणे कठीण आहे त्याच्या खालोखालचा उपाय म्हणजे जे, जे काही घडते आहे ते भगवत प्रेरणेने त्याच्या सत्तेने आणि इच्छेने घडते आहे अशी अंतःकरणपूर्ण भावना ठेवावी आणि हेही जर साधत नसेल तर वैखरीने अखंड नामस्मरण करावे या अनुसंधानाच्या प्रक्रियेमध्ये मन भगवंताच्या ठिकाणी सध्या आपले उलट आहे आपण पूजा करतो यात्रा बित्रा करतो पण मन मात्र प्रपंचाकडेच ठेवतो सासरी असलेली सून कुटुंबातल्या सर्वांकरिता कष्ट करते नवऱ्याचे कदाचित ती फारसे करीत नसेल पण अंतकरणात मात्र ती फक्त त्याच्यासाठीच असते तसेच प्रपंचात सर्वांकरिता सर्व करावे पण मनात मात्र मी रामाचा आहे ही सदैव आठवण ठेवावी आपले स्टेशन ठरून आपण गाडीत बसल्यावर मध्ये अनेक गोष्टी घडतील उभे राहावे लागेल तऱ्हेचे लोक भेटतील पण स्टेशनावर उतरल्यानंतर त्या आनंदामध्ये मागचे सगळे आपण विसरून जातो तसेच भगवंताचे ध्येय निश्चित करून आपण अनुसंधानामध्ये राहिल्यानंतर प्रपंचातल्या अडचणींना अगदी तात्पुरते महत्त्व येते ध्येय मात्र आधी निश्चित करावे नाम हे भगवत कृपेसाठी घ्यावे कामनापूर्तीसाठी नसावे नामच ध्येय गाठून देईल भगवंताप्रमाणे आपण देखील प्रपंचामध्ये असून बाहेर राहावे आपल्या देहाकडे साक्षीत्वाने पाहायला शिकावे पण ते साधत नसेल तर व्यापात राहून अनुसंधानामध्ये असावे वाचलेले विसरेल पाहिलेले विसरेल कृती केलेले विसरेल पण अंतकरणामध्ये घट्ट धरलेले भगवंताचे अनुसंधान कधी विसरायचे नाही आजचे बोधवचन कलयुगामध्ये अवतार नसला तरी नामावतार आहे आणि तोच खरा तारक आहे जय जय रघुवीर समर्थ